ही बघ, हे खतरनाक रे.
या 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 बाबा बाबा मित्रांनो, तुम्ही चिमण्यांची साईज बघू शकताय. असली आहे बघा कौल, असला मोठा शिवरा आहे.
ही कडक दाखव इकडे, कडक रे.
पेरीचा बोई. ही पहिल्या पावसामधली पहिली उधवण इथं स्टार्टिंग आहे आणि उद्या सकाळी आपल्याला तर कहर बघायचा आहे, कहर. नमस्कार मित्रांनो, जय भवानी आणि जय शिवराय. तर पुन्हा एकदा आम्ही पेण रायगडकर आमच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, खरं सांगायचं तर पावसाला म्हणजे सुरुवात झालेला आहे आणि एकदा त्या पावसाला सुरुवात झाला तरी आपल्याला कुठल्या गोष्टीची ओढ लागते. आधी आपल्याला ओढ लागते ती म्हणजे गणपती बाप्पाच्या आगमनाची. त्यानंतर कोकणामध्ये मित्रांनो एक सण म्हणजे असं त्याला म्हटलं जातं, आपण त्या गोष्टीची म्हणजे आतुरतेने वाट पाहत असो वर्षभर, म्हणजे उधवणीची. आमच्या इथे त्याला उधवण म्हणतात, काही ठिकाणी वल्गन म्हणतात, काही ठिकाणी चढणीचे मासे म्हणजे पकडण्यासाठी. आज तेच मासे पकडण्यासाठी आम्ही आणि माझे मित्र म्हणजे इथे आम्ही उपस्थित आहोत. तुम्ही बघू शकता म्हणजे खाडीमध्ये भरपूर काही लोक आहेत तिथे या गोष्टीची म्हणजे एन्जॉय करत आहेत. आता आम्हाला आम्ही म्हणजे बघतोय, विचार करतोय कुठे शेतांमध्ये कुठे आम्हाला जागा वगैरे भेटते काय, म्हणजे हे उधवणीचे चढणीचे मासे म्हणजे पकडण्यासाठी ट्राय तर करणार, कारण भरपूर मासे आता ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही पकडून दाखवणार आहोत. तर चला वेळ न घालवता आपल्याला सुद्धा जायचं आहे, कारण संध्याकाळची वेळ झालेली आहे. सध्या मित्रांनो तुम्ही बघू शकताय आम्ही स्टार्टिंगला आल्या आल्या म्हणजे एक आम्ही जाल आमचा एक टाकत होतो आणि दुसरा जाल म्हणजे टाकेपर्यंत, म्हणजे स्टार्टिंगला आम्ही हा टाकला होता आणि हा जाल टाकेपर्यंत म्हणजे तेवढाच वेळ गेला, म्हणजे 15 की 20 मिनिटच गेले. आणि इथे म्हणजे आम्हाला जाणवलं आणि स्टार्टिंगमध्ये आता मी एक उचलून बघितला कोपरा, तर तिथे एक दोन चिमणी आम्हाला आढळली. तर स्टार्टिंगमध्येच बघूया आपल्याला चिमणी कशा प्रकारे इथे ध्वनीची म्हणजे बघायला भेटतात. कचरा वगैरे भरपूर दुखतोय
आणि वलगन लागली नादीला, पोर निघली मास मारील.
स्टार्टिंग मध्ये मित्रांनो बघा जस्ट म्हणजे जर याचा तुम्ही विचार करा, जर रात्रभर आपण ठेवली तर म्हणजे या जालाला म्हणजे किती चिमणी अडकली जातील. कारण असा हा जो क्लायमेट आहे आत्ताचा, म्हणजे पडत्या पडत्या पावसामध्ये चिमणी म्हणजे चढली वगैरे भरपूर जातात. आणि शेतं बोललं म्हणजे अशी कचरा वगैरे असणारच. थांब जरा मी ह्याच्यात गेलो. अय्या बघ कसला चिमणा आहे.
वाटला आहे
अय्या आया ही बघ,
हे खाली पण आहेत.
ही खाली फ्रेश.
थांब एक मिनिट. मित्रांनो चिमणी बघू शकताय तुम्ही,
हे जाईल जाईल भाऊ, जाईल जाईल चिमण्या तो. अहो काट जाईल बघ चिमण्या वरचा.
नाही जाणार तिथे पायाखाली जाते ना तुझी चिमणी मगाचा, खालून डायरेक्ट उपटतोय कारण तिथे पाय वगैरे पडतोय ना तर समजून येत नाही.
ही बघ, हे खतरनाक रे.
अय्या आया आया बाबा बाबा मित्रांनो तुम्ही चिमण्यांची साईज बघू शकताय. अरे बाबा बाबा कसली चिमण्या आहेत. बरं पकड जरा, पकड.
ए तिकडे पुढे बघ ना, पुढे बघ ना संदेश.
सॉलिड सॉलिड
हे बघा
कडक
तो बघ तिकडे हो, तिकडे बघ भाऊ.
आहे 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 दोन.
वा वा वा,
ही बघ कसली दोन आहेत.
खरंच मित्रांनो जस्ट जाळ टाकला आम्ही, 15 मिनिटं गेले आणि याच्यामध्ये तुम्ही खरी उधळून म्हणजे फर्स्ट टाइम तर माझ्या अंदाजाने म्हणजे ही चिमणी आम्हाला बघायला भेटतात.
दोन की ना
आणि एवढ्या लवकर जाळ टाकला आणि तेवढ्यात लवकर आपल्या इथे चिमणी बघायला
काढला काम.
इकडे पण आहेत.
भेटतात. पडत्या पावसाची मित्रांनो ही समा उधवण खरी ओलगण म्हणजे काय आहे ते आमच्या इथे आम्ही आज एन्जॉय केली आणि अजून काय भरपूर करायची आहे. ही तर दोनच जाळं झाली, म्हणजे एक जाल टाकलेला आहे, दुसरा जाल उचलायचा आहे आणि खाडीमधली जी अजून 7-8 जाळं आहे ती सुद्धा अजून बाकी आहे, म्हणजे क्लायमॅक्स बाकी आहे आपला बघायचा. ठीक आहे, वेळ काय घालवत नाही आणि
ये काम 25
इकडे आपले दोन दोन आहेत इकडे.
आणि मित्रांनो तुम्हाला आणखी एक महत्त्वपूर्ण म्हणजे गोष्ट सांगतोय, चिमणी आपल्याला लागतात इतर वेळी म्हणजे आपल्या चिमणी वगैरे लागतात, ती काय म्हणजे गाबोलीची पेरीची चिमणी नसतात. चिमणी ह्या वेळी म्हणजे सोडवायची कशी, म्हणजे पेर जर आपली वेस्टेज जायला नको म्हणून जर आपण उभी जर अशी काढत गेलो म्हणजे बोईट मासा म्हणजे आपण कसा काढतो जालातून डायरेक्ट डोकलाच्या भागाकडून काढतो, याला डोकलाच्या भागाकडून नाही, याला शेपटीच्या भागाकडून आपल्याला उलटा काढायचा असतो, म्हणजे ती पेर आपली गलत नाही पाण्यात. हे बघा याला काटे वगैरे असे मोडायचे आहेत आतल्या आतमध्ये, पाण्यात काटा टाकला तरी काही नाही. आणि याला या साईडून म्हणजे डोकलाच्या साईडून इकडून असा काढायचा, जाल न फाडता आपल्याला काढायचा आहे, नाही तर काही जण जाल फाडून काढतात. हे बघा आता ही गाबोली बघा, नॉर्मल मी फक्त असा उलटा काढला तरी पण ती पेर म्हणजे गलते बघा, ती पेर टाकायलाच आलेली असते ती चिमणी.
निघली.
मित्रांनो तुम्ही ते खऊल बघू शकताय, टेम्पलवर म्हणजे असा जाल टाकला होता, शेतामध्ये पाणी भरला आणि थोडासा पाण्याची म्हणजे पातळी वाढल्यानंतर पाणी कसा पर्यातून म्हणजे खाली व्हायला जातो. तर बोलू असंच बोलू टाकून बघूया काय वातावरण, त्या चढला तर चढला. तर जाल टाकलाय म्हणजे 3.5चा मारा आहे आणि 3.5च्या माराची तुम्ही इथे खऊल बघू शकताय, एक चांगलीच मोठी ताजी तवानी खऊल आहे बघा. जमत नाही
असं तोंडात बोट धरायचं चाल परत.
म्हणजे जायचं टेन्शन नाही हो.
हा
खऊल लागल्या लागली कशी म्हणजे चिकट असतं, कुठलाही मासा आपल्या चिमणी पण चिकटच असतात, मग अल्फार भले तुटला तरी चालेल, एवढी मोठी गोष्ट कोण थोडी जाऊन देणार आहे. उधवण ना असली आहे बघा खऊल. तर मित्रांनो तुम्ही सध्या बघू शकताय आपण आतापर्यंत 2-3 झालं म्हणजे उचलली, ती चिमण्यांची होती, 1.5ची माराची आणि 2च्या मारांची होती. सध्या जो हा जाल जो आपण टाकलेला आहे तो म्हणजे आता फेमस म्हणजे कशासाठी, उधवणीसाठी. 4चा मार आहे, याला जर लागला तर मोठा मासा म्हणजे आता जास्त करून तले वगैरे धरणं वगैरे उलटलेले आहेत, म्हणजे ते भरून म्हणजे पाणी त्याच्यातला वाहला की त्याच्यातले असणारे शिवरे बोला, मोठ्या मोठ्या खवली बोला, रुये वगैरे, मगाशी आपल्या रुया तर बघायला भेटला होता. आता हा जाल उचलतोय, जर लागला तर मोठ्या खवली किंवा शिवरेत लागतील याला, आणि अर्धा किलोच्या बाहेरच असेल हे कन्फर्म. तर प्रतीक तू येतो सोबत.
हा मी येतो.
पूर्ण गारठा पडलेला आहे.
चांगला बोले.
कारण उधळून बोलली म्हणजे अंगा जीवावर येतंय.
पाणी जाम थंड आहे काय?
मला
मग येऊ काय नको?
चांगला बोले.
ही आमची नदी आहे आणि नदीचे दरवाजे वगैरे आता खोललेले आहेत, म्हणून नदीला प्रेशर सुद्धा म्हणजे आता भाणी सुद्धा पडलेली आहे जास्त. एका ठिकाणी म्हणजे स्थिर काय राहता येत नाही,
थोडी मजी नाही काटे हो, काटे मजी जातो आपण बघ.
सगळ्या ठिकाणी म्हणजे जाल म्हणजे गुंतलेला पण आहे.
थांब सुद्धा एक मिनिट. ऐ ग, पाणी जामच थंड.
आणि जास्त करून आपण यावेळी ज्यावेळी आपल्या खांद्याच्या वर जर पाणी असेल गलाभर, तेव्हा आपण ही खालचीच खडी उचलायची, कारण गोडा पाणी असला की गोड्या पाण्यामध्ये काही ना काही दुसरं पण असू शकतोय आपले. आणि एखाद दुसरा जाल आम्ही उधवण्याच्या वेळेला चिमण्यांसोबत एक असा मोठा सुद्धा मारा टाकतो, तर आम्हाला माहिती आहे शिवरे वगैरे असतातच, पण बाकी दमाला भरपूर होत आहे. असू द्या, वर्षांना एकदा दमाचा आहे. <laughs>
शिवला काय खतरनाक.
काय बोललो, शिवरा बघू शकता मित्रांनो, कसला मोठा शिवरा आहे.
किती असेल तरी तुला?
हा किलोचा असेल शिवरा, बघ एवढा मोठा आहे. जर विचार केला तर आपण एवढा इथपर्यंत आहे, पूर्ण म्हणजे जालामध्ये गुरफटलेला आहे. तर मगाशी मी वरून बघितला तर इथली म्हणजे बेंड वगैरे हलत होती, त्याला सोडवायचा काय असाच नेवाचा, कारण हा आपल्याला जाळं जी टाकायची आहेत ती आता संध्याकाळच्या टायमाला टाकलेली आहेत आणि आपल्याला रात्रभरही जाळं ठेवायची आहेत. उद्या सकाळी सुद्धा आपल्याला ह्याच्यातली चिमणी वगैरे, चिमणी तर नाही, आपल्याला शिवरे वगैरे कवली बघायच्याच आहेत. पण आता हा काढतोय जाल आपल्याला ठेवायचा आहे बोलल्यानंतर तर पुढं काय
याला घे ना, सोडून याला धरता हातात, जायला नको तो. सकाळी पण भेटेल शिवरे याच्यात मस्त.
होतं, मरगुल पडलाय थोडा. एवढं लवकर मरगुल कसा पडला? वाहनीचा प्रेशर ना, कसं असं वाहनीचा प्रेशर असला की त्याला मार बसतो आतल्या आतमध्ये. जालाला वाहनीमध्ये जर मच्छी असली तर ती जास्त काळमध्ये जिवंत राहत नाही. मला थरारी भरली.
पहिल्यांदा शिवर हातात घेईल आता. ओ कडक
आणि हा जर रात्रभर लागला असता तर तो कसा कडक झाला असता एकदम. हा आता पूर्ण प्रॉपर मरगूल झालेला आहे. कसला मोठा आहे बघा. या दोन्हीतला पहिला शिवरा मित्रांनो आपल्या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला पाहायला भेटतोय. उद्या सकाळी बघू, जर नशिबात असेल तर काही ना काहीतरी बघायला भेटेलच.
गेला असत.
गेला असता.
मित्रांनो हे बघा कसला फंटूस आहे, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची मच्छी बघायला भेटते. आपल्या चिमणी तर माहित आहेत, खवली माहित आहेत, शिवरा बघायला भेटला आणि हा फंटूस सुद्धा. अच्छा घेंग्या
कडक. तो जाणार नाही ना? तो
चिमोऱ्यांची पण उधळून आली की काय नाही, पण हा आंग्र मोडायला लागतील.
जाणार नाही ना?
पाण्यातल्या पाण्यात आपल्याला अख्खाच्या अख्खा काढता नाही यावा.
हा तोड मग, तोड अंगर तोड.
कोका लागत
सुटेल का आता?
दोन तीन आता फारली चिंबोर आहे ते काय
हेमंत झालाय.
कोण आलाय आपले उचला भाग्याच्या दगडा उचल तुम्ही टाक नाही उजवं नाही. कुठली चिमण्याची आहे, चिंबोऱ्यांची आहे?
चिंबोऱ्यांची उद्या
चिंबोऱ्यांची आहे काय?
सकाळी पण तीन लागली
चिंबोरी
चिंबोरी बारकी रे,
ते दोनच मला बारकी चिंबोरी.
एकदम हातांना नाही भेटत.
आता बरं नाही भेटायचं. आपण टाकायला लागलो ना फोटो काढून.
त्याला जर दोन असं जर त्याची तोडली नसती तर तो अख्खाच्या अख्खा निघाला शक्य नसतं.
काय लागलं सुभा? दाखव इकडे. कडक रे.
कसला मोठा मासा आहे बघा रुया. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये मित्रांनो धरणे तलाव वगैरे म्हणजे बुडून जातात ना, तर गोळी मच्छी म्हणजे काही ना काही गोळी मच्छी म्हणजे बाहेर येते.
याची पिशवीत गेली डायरेक्ट पिशवीत टाकणं.
लाल फासलाय बोईट, बोईट बघ असला आहे,
आलाय ना
पेरीचा बोईट इथं या मेलेला आहे, मेला आहे पण ठीक आहे.
पुढे का
या या पेर सगळी पेर.
पेरीच आहे.
हा
संदेश ये इकडे.
खवले खाय, खवले
आणखी एक कौल,
थोडीचा मला काय माहिती
खवले खाय
आणखी काय?
आपली जाला कुठं आहे? जायचं ठेवलं तिथं जाला तेच आहे.
लाल ठेवलीस ना.
रफाटे.
झाला गुच्छी बघ. हा डॉल्फिन, हा डॉल्फिन कुठला आला? हा शार्क आलाय, शार्क. हा शार्क मासा आलाय वाटतं.
साईज खतरनाक आहे रे सर्वांची.
ही पहिल्या पावसामधली पहिली उधवण इथं स्टार्टिंग आहे आणि उद्या सकाळी आपल्याला तर कहर बघायचा आहे, कहर. हा एक पार्ट असेल, इथले मोठी मोठी वेगवेगळी माशी.
हा.
हा बोईट आणि ही खौल. हा जो मारा आहे तो तीनचा आहे, त्याच्यामध्ये ही माशी होती. स्टार्ट. तर मित्रांनो, मी टाकता टाकता जी आपल्याला मच्छी इथे पाहायला भेटते म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची मच्छी आहे. हातात आहे तो सर्वात मोठा म्हणजे शिवरा, त्याच्या बाजूला ती म्हणजे खौल, हा आहे तो बोईट, ही सुद्धा खौल आहे. हा जो आहे तो रुया आहे आणि याच्या हातात जो दुसरा आहे तो म्हणजे फंटूस मासा आहे. अशा म्हणजे विविध विविध प्रकारची मासे आपल्याला इथं पाहायला भेटलेत. त्याच्यामध्ये आहे तो चिंबोर सुद्धा आहे आणि आपण मेन आतुरतेने येतो तो कशासाठी, तर चिमण्यांसाठी. बघा गाबूलची चांगली म्हणजे पेरीची चिमण्या आहेत, कडक भरपूर काय चिमणे वगैरे भेटलेले आहेत. 20 किंवा 25 अशी म्हणजे चिमणी भेटली आपल्याला, मोठी मोठी मच्छी सुद्धा पाहायला भेटली. याच्यामध्ये काय आहे, आज आपण जालं टाकायला आलो होतो आणि आपल्याला उद्या यायचं आहे म्हणजे सकाळी एकदम पहाटे, रात्रभर ही जाळं अशीच राहतील. पाणी पडला तर भरपूर चिमणी आपल्याला बघायला भेटतील आणि तशी पण बघायला भेटतीलच. तर ठीक आहे, आपण आता उद्याच बघू. जर मित्रांनो ही आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ना, जर आवडली असेल तर त्याच्यावरती कमेंट्स मात्र नक्कीच करा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब केल्याशिवाय कुठे जाऊ नका. मात्र उद्याची सेकंड पार्टमध्ये व्हिडिओ येईल, ती सुद्धा बघायला विसरू नका. ओके, ठीक आहे, बाय बाय.